कुणी मा जीवाचं कोलबी भात बनवावतो.
हा.
मला बोललो ते तर मी चांगलं नसते कुठे ते लोक.
पहिला कोलबी धुवून घेतलंय आणि बाजूला जे उकरीसाठी मोहरा काढलेला आहे. काटेरीने शेघात कसलाच कट केलंय. एक कांदो, कोथिंबीर आणि तांबाटी.
ये जारे बोलतात ना काय, ये जारे बोलतात.
हे देखा, हे राईस बासमती चावल ना. आणि इकडे शियाने कांदा, तांबाटी, कोथमीर कटिंग करावं घेतलंय. तर हे देखा, उको राहिलो भाताला पण आणि अजून या शिजवत नाही ठेवलंय. तर उशीर आईच्या आमचा मावरा वगैरे कापून जायला, इकडे पण कापून जायला. आणि शियान चाय घेतले थोडीशी पिवला.
बॉन्ड कंपल्सरी असतं.
आणि तिकडे महादेव दादाचा काम चालू आहे. हे दोघं जण झोपल्यात, विकी आणि स्वस्तिक.
मग बॉन्ड नका.
तैसा माहोल आहे आज आमच्या घरात. तर फायनली काहीच मिनिटात भात तयार झालाय. त्याला तर घालून घेतो. आणि विकी पण उठलाय आणि त्याला चाय पाहिजे.
थोप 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 फेकू नका.
कमी तिघाचं नाव.
दाखव.
तिघाचं नाव.
चाय ना या आणलंय स्मूथ. कुणी आणला आता?
सोरात दादा नंदला ताशी पैसे मी 5 रुपयाच होत. मग बोलतो विश्वास.
वाटणी करून घेतली, त्याला एकट्याला पाहिजे होता.
तिघाचं नाव मी.
कणाल तर ठेवतस
ते तेल देत जा झोप.
घे उरा दिलंय, मग घालू आपण मशिल्याशी
मी सांगते पप्पा आता जातो सोराला घेऊन मेलत आयुष सोरा पण फिरतोय.
मग. <laughs> तर आता फायनली आपल्या कोलब्याच्या फ्रायला सुरुवात होत आहे.
का टोप ठेवलो आपल्या सियानी, ते तेल पण ओतलं या देखा. हे सगळं कापून घेतलेला. आणि आता कोण बनवणार आहे माहिती आहे? सिया बनवणार आहे. सियाच्या हातची रेसिपी देखूया. कोली पद्धतीचं कोलबी भात. पहिलं तेल अजून ओतलंय त्यांनी. तर सिया आहे ना आमची आता सहावीला आहे. सहावीला असतानाच तिला एवढा सगळा जेवण बनवताना येते. तर पहिले कापून घेते चिकन मसाल्याचे पुरं. कैची घेतले खास हे दुकानावरशी, आमच्या दुकानावर जे अवेलेबल आहेत ना ते चिकन मसाला आणतात मी. तर पहिलाच टाकून घेतल्यात कांदं. पहिलाच कांदे टाकले. तेलात कांदे टाकून घेतले आणि मग वरना चिकन मसाला, नाही सॉरी, आता टाकते आला लसणाची पेस्ट. पहिले तेलात कांदा टाकलं, नंतर ही आला लसणाची पेस्ट 2 पाकिटा. अर्धा किलो भात आहे, ते तर अर्धा किलो कोलबी आणले आहे मी, म्हणजे अर्धा किलो भाताची आणि कोलब्याची रेसिपी आहे. तर आता टाकून घेतले तांबाटी. पहिले घाटून घेतला, नंतर ही तांबाटी टाकते. तर मस्तपैकी पहिले ग्रेव्ही तयार करून घेते. फायनली आता कोलबी टाकायला सुरुवात. कोलबी टाकले. तर कोलबी पण टाकून घेतली.
गॅस पण खालती मस्तपैकी फुल करून ठेवलाय. तर या देखा आता शिजत ठेवलंय. किचन आमचा देखा किती भरला. त्यानंतर ते भात पण घालून जायले मस्तपैकी मस्तपैकी घाटून घेत आहे. आणि आताच आमचं विकी पण आले आगावगिरी करावला. यांची दोघांची जाम भांडणं होतात हा रोज.
उठलो काय का उठलो
बाबा पण आयला,
काय ना टावर करायला टाकतो
त्याचा लगीन केला. आणि आता मीठ टाकून घेत आहे.
बेस पण बेस कर.
असून दे, संध्याकाळ जायलंय, 8 वाजले रातचं. शियाचा पप्पा आयलो.
भूत भूत.
अरे ती जेवण बनवते आणि हुट काय. हे देखा शियाचा पप्पा पण आयला देखा. आमचं सरपंच साहेब. तर आता चिकन मसाला टाकतोय, 2 पाकिटा टाकली. तर या देखा त्या कोलब्यातनं किती पाणी सुटला, पाणी अजिबात नाही टाकलेला. हे सगळं पाणी कोलब्यातनं सुटलंय. या काय
मसाला मसाला
हा कंचो मसालो यो
हा
यो कंचो मसाला
काय
काय नाही काय टाकू नका. यो हलाद गोरो मसालो असेल तो.
अरे भूत मी टीव्ही लावतोय, रातभर टीव्ही देखील.
हे का टीव्हीची बटणं आमची हातात किचनमध्ये रातभर टीव्ही देखतोय तर सांगा व्हायले. तर आता एक गावठी मसाला टाकते आमचा कोली पद्धतीचा मसाला. आणि आता त्याच्यावर ना गोरो मसालो.
तरी मग अशी टाकलो तो बिर्याणी मसाला शियानी आणलेलो कतना तरी, कतना आणलेलोस दुकानावरची. फायनली कोलब्याची ग्रेव्ही पण आता तयार होल. सगळं टाकून तर झालंय, काहीच मिनिटात तयार होईल. हे काय कोथिंबीर, कोथिंबीर टाकली वर्षीत ना.
ना.
आमचं नाना पण आले देखा. जेवायला येशील ना नाना?
हो मगून बोलत पोर बोलताय इथे काय ये then हे बोलताय. अरे चिकन आहे पोरी कालवा पोरा.
ते तेनीच बोलावं पाहिजे.
आता आणता ना
सोडं नाही, कोलबी आहे. हे देखा आईची आमच्या इकावला जावाची तयारी चालू आहे आता. आणि इकडं शिजतंय.
तो फापला तो गॅस बंद कर
तुला द्या.
हे देखा सोडा
नाही तर.
आम्हाला पण वाचू रस्तो ठेव. ये इकडे फॅन बंद कर.
करण्यासाठी काढून ठेवलं, व्यवस्थित ठेवत आहे.
उतरू ना.
आज बाजारांशी आली ना जाऊन. आणि फायनली झायला शिजला पण. रस्सा ठेवलाय बहुतेक रस्सा.
गॅसला हात नका टेकू हा.
हे देखा ग्रेव्ही रस्सा वगैरे ठेवलेला आहे. फायनली शिजलंय. आणि आता रचावची प्रोसेस करायची आहे.
ती वरतीच यायचं.
आई टोप करते, टोप आमचं नवीन टोप ठेवलेलं ना वरती, तिथनं एक मोठं टोप आपलं भात रचावसाठी. <laughs> हे देखा मस्तपैकी नवीनच टोप. ते तेल घेतलं व्हायचं काय तेल करण्यासाठी या भात चिकटाव नाही पाहिजे. आणि येत आता भात रचणार. तरी पहिलंच थर राईस पहिले टाकले खालती.
सिया थोडीशी ठेव हा.
न्यू भात खातोय.
आणि मग आपण रसो
थांब थांब.
तो भरून दे दी खूप.
आम्ही ती चालती.
विकीला पण आमच्या कोलबी जाम आवडतं.
तो पण त्या टीव्ही लावा सांगेल.
आणि ना सात्विकने कोलबी खाल्ली ना का सात्विक.
किती झाल वाटतं मसाला टाकल्यामुळे.
तरी नाही कशी कोलबी रचली शियाने.
रतनला जाम रतनला बनवताना येते.
काय
रतनताई पहिले म्हणजे भारी बनवायची, बाबा बोलताय.
काय आपल्या साधू बाबाच्या
रतनताईच्या इकडे पण जाऊ का तरी आपण.
आपल्याकडे बनवलं होतं दादाच्या.
पुढच्या वर्षी परत आता भात टाकते.
अरे थोड्या
चोरांच्या
टाक सगळं भात.
सोरा पण आली कटलावा.
पहिलं भात टाक सगळं.
चावली जिना सुराना चावली हाय आणि मोठं पण ये.
वरती गोल कर. कोलबी वाळकी टाकलं. आता वरती थर जास्त लाव.
तिथं तोंड पण ते दिसता तोंड नाही ते ती आहे.
तर आता निमावाहिनी पण आली मदतीला. विकी, तुला कोलबी आवडते खावं?
काय? हो.
जाम खाशील ना मग?
हो.
ताकद वारावशील ना अशी?
हो.
ताकद दाखव तुझी. अरे वा सिया, तू स्वरा तू पण खाशील कोलबी? स्वराला पण आवडतं. हे दोघे जण, हे दोघा जण बाव खातात, बाव खातात.
तुझी दाखव ताकद ऐशी. तुझी दाखव ताकद.
म्हणजे का माझी ताकद आहे ना, कशी वाटली
माझी पण आहे.
मग? मी बाव खाता ना तेव्हा.
पण
फायनली हे बघा वरण आहे, कोथिंबीर टाकली थोडीशी, तरी पण एवढी कोलबी राहिली अजून. ए ए, हात नका भरू.
या पाणी कुणी काढलं सिया?
अरे मला पाहिजे.
हा
हे दोघा ऐकणार नाही. ऐसो हात नाही बुरवायचो विकी, खराब होता मग.
आजी वाट करले.
शिया या दुसऱ्या इकडे ठेव, नाही ते खराब करल विकी. चला तर रेडी जायला आपलं कोलबी भात. आता पुरे उकार बनवायची आहे. उकरीची रेसिपी मी दाखवलेलीच तुम्हाला. तिकडे आता आमचे सरपंच साहेब आणि कम्प्युटर ऑपरेटर दोघांचा जोरात काम चालू आहे.
मीठ टाकलास ना? हा दुकानात घेतस तू ते टाकाल.
महादेवदादा ग्रामपंचायतीत कम्प्युटर ऑपरेटर आहे आणि हे सरपंच साहेब, हे देखा पाठी नाव पण लिहिलंय.
ते तू ठेव, ते तूच ठेव तू. हा
जोरदार काम चालू आहे तिकडे. आणि आता भाकरी पण कावा घेतली. कशी जायली ती सांग शिया,
आता आता
सांग. चिकाव पण बनवते.
विकी इकडे ये.
उकरून ठेवतो सकाळचं.
इकडे ये.
बोल मम्मी.
जा आपल्या कुरकुरे आणि जा.
ही चिकाव कालवाना गेलेलं तेव्हा आणलेलं,
येशील ना? कुरकुरे घेऊन ये, जा.
अजून जितो आहे तो.
पैसा जा.
तो उकरून ठेवते आता.
जा. जा आपल्याला घेऊन ये.
जिवंत आहे अजून,
कुरकुरे घेऊन ये.
फ्रीजात पण जिवंत राहिलं तो, जिवंतच आणलेलं.
जा आपल्याला घेऊन कुरकुरे.
हे उकार पण झाली इकडं. उकार कोणी बनवली? कोऱ्या परा शिया रस्ता रस्ताने इकडे उकार होत होती वाटतं.
काय होता?
ते का उकार पण झाली. सिया भात रचता रचता इकडे उकार पण झाले. आणि इकडे आता चिकाव उकरात ठेवलंय. आज बरेचसे रेसिपी या चुलीवर भात दिलं भाकऱ्या.
मग काय पाहिजे? टाइमपास खाऊ पाहिजे.
तर थोड्या वेळाने जेवायला बसू. इथे 8:15 वाजल्यात आणि बहुतेक जेवण तयार झालं.
हा
हो.
नाही बाई, उकरून द्या ना, चिकट चिकट लागेल.
उंड्याला ना त्यांना मग.
इथे काय आणि परत आता सुकटीचा कांजी ठेवला थोडासा, आंबावशी वगैरे टाकलं आणि चिकाव पण उकरून जायला, उकार पण शिजत आले. हे बोलतो कोलबी पुरणार नाही भाकऱ्याशी खावा, तर थोडासा सुकटीचा कांजी बनवतोय. तर आई पण जेवायला बैसली. आईच्या जोडीला ही मधू बैसले. आईने घेतले सुकटीचा कांजी, हात कर घ्यायचं मधू, आणि भाकरी. मधू पण बैसले आणि मी पण जेवायला बैसलो आईच्या जोडीला. मी पण सुकटीचा कांजी, कोलबी फ्राय आणि भाकरी घेतली. विकी तू पण येतस ना? आ कोलबी भात पाहिजे तुला? ही भाकरी खपली का कोलबी भात घेऊ. कामा चालूच आहे. या जेवायला ये विकी, भाकरी खपली का आपण कोलबी भात घेऊ. कोलब्याची भाकरी मस्त लागते. कशी लागते सांग. खावायची कोलबी भात पाहिजे. असं एक साईडशी घ्यायचं असतं.
काय अजून टीक लागलो डोलं तशी दोन कवर काढ
देखो कोलबी
कोलबी पण भला.
येत आहे भातात.
विकीला पण बरोबर घेतलंय.
नाना पाणी ना.